Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मूर्तिजापूर मतदारसंघात अपक्ष उमेदवार रवी राठी यांनी प्रचारासाठी दिव्यांगांना वेठीस धरल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. दिव्यांगांच्या हक्कासाठी झगडणाऱ्या बच्चू कडू यांच्या नावाचा वापर करून त्यांनी मतदारांना गोंधळात टाकण्याचा प्रयत्न केल्याचे म्हटले जात आहे. बच्चू कडू यांचे व प्रहार जनशक्ती पक्षाचे नाव पुढे करत त्यांच्यासाठी काम करा असा भूलथापा देत दिव्यांगांना प्रचारामध्ये सहभागी करून घेतले जात आहे. विशेष म्हणजे रवी राठी हे प्रहार पक्षाचे उमेदवार नसून केवळ पक्षाचा पाठिंबा मिळालेला अपक्ष उमेदवार आहे. प्रचारासाठी दिव्यांगांना ट्रायसिकल आणि भ्रमणध्वनी क्षेपक देण्यात आले असून दिवसाला 500 रुपये दिले जात असल्याचे समोर आले आहे. नियमभंगाची शक्यता, निवडणूक आयोगाकडे चौकशीची मागणी. रवी राठी यांचा प्रचार नियमांच्या चौकटीत होत आहे का, याची चौकशी होण्याची मागणी होत आहे. प्रचारासाठी वाहनांवर ध्वनिक्षेपक आणि झेंडे लावण्यासाठी परवानगी आवश्यक असते. तसेच होणाऱ्या खर्चाला हिशेब निवडणूक आयोगाकडे सादर करणे बंधनकारक आहे. मात्र या बाबतीत नियमांचे उल्लंघन होत असल्याचा आरोप आहे. दिव्यांगांच्या ट्रायसिकलच्या प्रचारासाठी वापर करताना त्यांचा छळ होत असल्याची भावना व्यक्त होत आहे. यावर निवडणूक आयोग व संबंधित यंत्रणेने तातडीने लक्ष देऊन योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
प्रचार कोणाचा करता आपण?
प्रचार आपण रवी भाऊ राठीचा.
अच्छा, तर तुम्हाला याचा रोजगार वगैरे काय मिळतो?
रोजगारामधून दर दर रोज 500 रुपये भेटतात आपल्याला.
रोज 500 रुपये. जेवणा खावण्याची व्यवस्था?
जेवणाची व्यवस्था आहे त्याची आपल्या टेलिफोन कॉलनीमध्ये. पण आम्ही लांब फिरल्यामुळे कधी कधी आम्ही जेवण करायला जात नाही. स्वतःच्या डब्यात खाऊनच आम्ही कुठंतरी हे करतो.
आणि किती तास काम करावं लागतं तुम्हाला?
तसं त्याचं बंधन नाही आहे. म्हणजे जसजसा वेळ भेटेल तसतसं तुम्ही काम करा असं त्याचं सांगणं आहे. परंतु असं वाटते की बा आपल्या म्हणजे प्रहारनं जे आपल्यासाठी जे काम केलं, म्हणजे बच्चूभाऊ कडूनं त्यांना अपंगासाठी आवाज उचलला, त्यांच्यावर त्या अपंगाचा प्रश्न सुटावा म्हणून त्यांच्यावर जवळपास 3 गुन्हे दाखल झाले. आणि असा माणूस महाराष्ट्रामध्ये पहिला आहे की जो दिव्यांगासाठी आवाज उचलतो. आणि त्याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. ते जे आपल्यासाठी करतात, आपलं आपलं कर्तव्य आहे, त्यासाठी आपण काहीतरी करावं. त्या माध्यमातून आम्ही जुळलेलो आहोत, त्या माध्यमातून आम्ही हा प्रचार करतो.
तर तालुक्यात किती लोक असे काम करत आहेत त्यांच्यासाठी?
जवळपास आजच्या तारखेला समजा 8 लोक असतील.
8 लोक.
अंदाजे.
अच्छा, किती म्हणजे किती किलोमीटर फिरावं लागतं तुम्हाला?
फिरावं लागतं तसं त्याचं बंधन नाही, पण ती आपलं असं वाटतं की बा जास्तीत जास्त प्रचार झाला तर अधिक चांगलं. 40 किलोमीटर गाडी चालत असेल तर आम्ही 30 किलोमीटर जवळपास फिरतो.
अच्छा, ठीक आहे.
प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र 24 न्यूज, मूर्तिजापूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.